म्हणतो ॲडिडास अवकात देखो तुझे घाल.
नाही ना बाई, यो नाव ऐकले का यो?
नाही अवकात कर नाव का कर गुगलला टाक, गुगलला का टाक.
सांग गुगलला. गुगलला तुला वाचता बी येणार नाही तुला.
मला ते कोणा अरे नाही येते ना, तुम्ही घातले ना, तुला येते वाजता.
यो यो ना वाचून दाखव जर किती अवकाश बघू तुझी वाच यो.
तुला तुझ्या अवकात तुझं सांग ना मग तो.
हो, मी काय म्हणता
तो बोलतो बघ,
वाच गणा वाच.
बघ ए वो ब्युटीफुल यार. बघा नो
चिप्स बघा, चिप्स कुठले घेतले? आतमध्ये तुला काय भेटला रे? पिचकारी.
कनिष्ठ महाविद्यालय मंदिर नाही, पत्रा पत्रा क्लिअर येते एकदम. आता नवीन टाकले सट्टे पत्रांचा दही.
अरे कहना क्या चाहते हो?
बादशाह, आपला स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉग मध्ये ना. बंधूनो, आम्ही आज चालल्या पायी पायी एकविरीला. आजचा आपला आहे दुसरा दिवस. आपण आता आंघोळ वगैरे केलेली आहे. 2 वाजले आहेत आता. आंघोळ केली आम्ही, झोपल्या आहे 12ला ना, आता वाजले 2. म्हणजे आम्ही गेलतो इथले इथून 1:30ला गेलतो, म्हणजे 1.5 घंटा झोप घेऊन आम्ही गेलेलो. आता आपली पालखी निघेल 5:30 ते 6ला. आता डायरेक्ट आपण तेव्हाच उठणार. आंघोळ वगैरे टॅवेल बिल बघा आपण सुकट ठेवलं मस्तपैकी. सगळी झोपल्या तरी बी जाम गर्दी आंघोळ करायला. आपली आपली गँग बा, हे रील स्टार बघा, रील स्टार स्टार बघा, ड्रोन शूट मारू याला. हे बघा बाबा, पब्लिक पब्लिक. तिकडे बाहेर टेंट बिंट लावले बघा. इकडे बघा, यो बघा तांडाच तांडा. तर तिथं पण अर्धी गेली. चला तुम्हाला दाखवतो प्रवास आजचा. मंडळी, आता आपली तयारी वगैरे झालेली आहे. आता आपण पुढच्या प्रवासाला निघतोय. आणि तुम्ही बघू शकता चहासाठी रांग बघा केवढी मोठी आहे. रात्री जेवणासाठी तर खूपच मोठे असते, तर 3-3 काउंटर असतात जेवणाचे. आता पण खूप मोठी अशी गर्दी आहे इथे. आम्ही इथे बाहेर आहोत. ते गेला चहा प्यायला, मी नाही चहा पित आता. ते चहा पितील ना लगेच आम्ही निघतोय पुढच्या प्रवासाला. मंडळी, पालखी निघते बघा, पालखी निघलेली आहे. पोरा बघा, रास पोरं गेली पोरा. वा. तर मंडळी, आता आम्ही प्रवासाला चालत आहोत. अर्धी त्या साईडने चालतात, आम्ही रॉंग साईडने चालतो, कारण की समोरून गाडी असली आली तर दिसली पाहिजे. नयन भाई, नयन भाईची कोलबी झाले ना, आमची कोलबी झाले खलास. कोलबी झाले, कोलबी अशी वाकरी कोलबी काय झाले तर बाबा थंडी भयंकरच आहे. मसा झालो ना, मसा, मशाच्यामुळे थंडी जास्त आहे.
माशाचे मुलं मासा संपला एकदा, पण थंडी संपली मग ना आम्ही वापरत कोणला माशावर गेम सगळी गेमच तर मसा आहे.
कशावर गेम होत.
लाईट थंडी भयंकरच आहे, म्हणजे इतकी प्रचंड आहे ना, सांगू ना, म्हणजे बाहेर काढवायच्या पण नाही वाटत डायरेक्ट.
प्रचंड.
आता
एक तास झाला खिशातली बाहेर हात नाही काढलो.
आतमध्ये मस्त घाम फुटतो बोलतोय, बाहेर काढल्यावर कडाक होतं, कडाक निसतंय. त्या मंडळी तुम्हाला नंतर दाखवतो आता नाश्ता डायरेक्ट. लय बेकार अन्न झालं, काय सांगू तुम्हाला. आत लय दुखताना थंडी जामच प्रचंड अशी थंडी. टोपी टोपी पाहिजे या टोपी बोलते, टोपी लय गेम भारी होती त्याची.
सपोर्ट केले पाहिजे.
चला आता मंडळी खूप थंडी आहे आणि मी घेतलाय नाश्ता, चाय मारला एक एक. बाबा लय गरम मस्त, जिभेला चटकाला लागला तरी बी पिला. कसा चिकना दिसता. चिकना तर पहिल्यापासूनच हाव मी, त्याच्याबद्दल काही शंका नाही आहे. पालखी तर इथे थांबलेली आहे चहासाठी वापस. आम्ही इथे पिला मारली इकत. इथं लय गर्दी, लाईन लागतं बाबा, लय डेंजर. 3000 पोरा बोलल्यावर खाऊ आहे का? चला मी आता खाता आहो.
किलोमीटर मध्ये.
मंडळी पब्लिक बघा, आम्ही आलो, नाश्ता संपले मंडळी. आता भरलो असतो गाव. इकडं गर्दी बघा बाबा. चहा पिता आता इथं वापस एकदा. हे बघा चाय चाय असती थंड आहे का चाय येतो बाबा. मंडळी चहा वगैरे झालेला आहे आपला. आता आता आपण निघतो पुढच्या प्रवासाला. वापा निघणार ढोणाच्या वापा. बाटल बॉटल बॉटल बघा, बॉटल ठेवले एक्स्ट्रा. बाबा लय ताण. आणि मंडळी इथे बघा नाश्ता घेतले आम्ही इकात. तर बघा गर्दी किती आपल्या काय पोरांची, राज गर्दी नाही भाई. बघा घास मारतो बघ बघ. पुन्हा एक कोणला वडा यांनी घेतले, वडा नुसता नुसता वडा इडली बाबो मिक्स खाता आंबा आता. मंडळी आता आम्ही पोचलोय शेलू. हे बघा कुठे पोचलोय बघा, राजमाता जिचा उत्सव शेलू इथे आम्ही आता पोहोचलेलो आहोत. आता डायरेक्ट नेरल, नेरल वरती आपला नाश्ता असेल. नेरलच्या थोडा पुढे आहे, अजून 5 किलोमीटर चालायचं आहे नेरलला आम्हाला. 5 किलोमीटरच्या नंतर आम्ही थेट नाश्त्याच्या स्टॉपवर, त्यानंतर डायरेक्ट जेवणाच्या ह्याच्यावरती जाऊ. मग डायरेक्ट वस्ती वस्ती गेल्या सुख येते ना, सुख अलगच. म्हणजे आता तुम्हाला सांगता ना आम्ही काल ने चाललो ऑर्केस्ट्राला, नाचलो, धमालच केले एकदम. त्याच्याबद्दल तर काही विषय नाही, एक नंबर ना. आज पण काहीतरी असे भारूड नाट ऑर्केस्ट्रा, ऑर्केस्ट्रा असल्यावर डायरेक्ट चष्मा कसं वाटत रे बादशाह या कडकच ना. नाही, माझी टोपी काढली बघा, टोपी काढली त्यांनी.
आता लय फ्रेश आम्ही.
<laughs> आता वन साइड, आता वन साइड मार्केट जाम कर.
उड्या मारू शकतो. नाश्ता.
नाश्ता का डायरेक्ट? किती पाव किती? आज मिसल पाव आहे मंडळी.
जास्तीत जास्त किती? चार.
चार बाबा, चारचा आकडा आमचा सहा सातचा बी असतो. जर चवीनुसार आहे, चवीवरती गेम आहे.
चण्यांचा रस्सा.
चण्यांचा रस्सा मागच्या वर्षी चण्यांचा रस्सा होता, त्यावर जो कांदा निंबू ना पाव, दोन पाव घालतो, जास्त नाही. जसं कॅपॅसिटी आहे झाला म्हणजे छातीवर नाही आला पाहिजे. चालत असतं आपल्या, त्यामुळे आम्ही कमीच खातो दुपारी. रात्री बाकी फिट काम करतो हा का बाबा. रात्री नाही सांग, रातचे हसना भगोना भरके लेके आहे ते खालिया सगळा खाला, काहीच ठेवला, चिल्ली राईस सगळा होता, चटणी बी जायचं आयुष्य सोरीला.
चिल्ली बिल्ली शेजवान चटणी.
अजून मजा, अजून मजा. खत राहिलो, खतच राहिलो, खतच राहिलो,
झोपलो. बाबा.
नाचलो नाचलो बाबा, पाय धुली मागलेले काचुऱ्यांच्या वरच होतो. आम्हाला दिसला नेरळ विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय मंदिर. नाही पत्रा पत्रा क्लिअर येते एकदम. आता नवीन टाकले सट्टे पत्रांचा दही खूप महागडा आहे. सट आहे ना, एक नंबर टाकली दही तो. आम्ही चालतो पायी पायी रस्त्याला, पाणी ओरिजिनल बिसलेरी आम्हाला भेटले तरी चालता हो. हे बघा, हे दोन शूटर माझे हंटर ते गेलो बाकी पुरे गेलो तर जा बोलू आम्ही. इन्नाडा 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 इन्नाडा
अरे कहना क्या चाहते हो?
आता आपण पोहोचलोय नेरल वरती आणि तुम्हाला दाखवतो आपल्या करण भाऊची गाडी. ही बघा, बॅनर लावले बघा कसा 24. करण भाई त्यांची आपला आहे पुढे नेरल वरती आहे, त्याचा प्रॉपर नेरल वरती आहे. नेरलच्या दोन कमान आहेत, एक मेन आहे आणि बॅकची आहे इथे आहे. आणि त्याचा असतो आपला गाडी असते आपल्या, म्हणजे म्हणजे शॉप आहे मोमोज, पाटील मोमोज ब्रँड, स्वतः एमबी फिटर आहेत त्याचे करणचंचे. आता आम्ही चाललोय पायी पायी कारल्याला. या हे बघा, इथे सँडविच एक नंबर भेटतो, चॉकलेट पाहिजे असा. तुम्ही बोलाल यो ए वारीला गेले काय या करायला गेले, ऍडव्हर्टायझिंग काय बोलता त्या त्या काय रे, नाही प्रमोशन, सॉरी. चला आता बस झाला.
थांब जरा एक मिनिट. नाश्त्याच्या स्पॉट वरती पोहोचलेलो आहोत. इकडे बघा पब्लिक, बेकार पब्लिक एकदम. हे बघा पब्लिकच पब्लिक, नुसती पब्लिक पब्लिक. बघा ना, चष्मा लगाव ना सर, सर चष्मा लगाव ना, चष्मा लगाव ना.
कसा चष्मा भाई आपला?
50 का एक, 10 का 3. पाव पाव कितना भी खाओ, पाव नको मंडळी, नाही खायची इच्छा.
इधर पाव भाजी निकल के आ रहे हैं.
बाबा बाबा इकडे बघा, इकडे बघा, पावभाजी काढून आणले तुम्हाला दाखवू थांबा. इकडे बघा, ही बघा, ही या ना बघा, ही पावभाजी सगळी काढून आली हा का इकडची. थांबा, ठोकाला मला ठोकू नका. इकडे ऑफिस आहे, ऑफिस मध्ये बसतो. इन्नाडा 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 ना.
काय म्हणतो ऍडिडास अवकात देखो तुझे घाल.
नाही ना बाई, यो नाव ऐकले का यो?
नाही अवकात कर नाव का कर गुगलला दाखव, गुगलला का दाखव, मला कोणला तुला येते ना, तुम्ही घातले ना तुला येते वाजता.
टाक गुगलला, गुगलला तुला वाचता बी येणार नाही तुला. यो यो ना वाचून दाखव चल, किती अवकाश बघू तुझी वाच यो.
कोणला तुझ्या अवकात तुझं सांग ना मग तो.
हो, मी काय म्हणतो,
तो बोलतो बघ,
वाच गणा वाच.
बघ मी
ए ये ये
च्या गावात चलो चलो.
जापर
मी काय बोलतो,
मी काय फोन नको होता.
रिचार्जचा काय बोलत होती तुम्ही?
मी
याच्या रिचार्जचा काय बोलत?
2-3 दिवस.
लपडा झाले बघा, लपडा करता लपडा. चष्मा लगाव ना सर, चष्मा लगाव ना सर. मला तर कालाच यो बाय, यो चिकना बाय, यो मागे ते लावलं आता मागं बाटली लटकुले बाटली. ए बुगू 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 मला ते येतात, ते एकदा लावले. चला मंडळी, आता जातो डायरेक्ट स्टॉपला.
2 वाजलेत, अजून आम्ही पोहोचलेलो नाही आहोत. अजून चालता आहोत, अजून चालायचं आहे 2 किलोमीटर. इकडे बघा हलना बघा कशी होत आहे सर्वांची, माझी तशीच झाले भले. इकडे बघा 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 बघा, नयन भाई नयन भाई बघा, सेफ्टी हो सेफ्टी. हलना होल्या ना, हलना तुम्हाला सांगू जाम बेकार हलना झाली, पूर्ण सापडा सूप झाले. चालव नाही आता, पायी चालू बोलता नको आता इथे झोप तू, नंतर आरामात जाऊ. चालत लागेल, जेवायचं अजून जेवलो नाही, नाश्ता पण नाही केला, जेवलो पण नाही. आता आता डायरेक्ट जेवणाच्या स्पॉटवर किती टाइम लागतोय? 2 किलोमीटर आहे नाही ना, कमी आहे. आपला जेवण झालेलं आहे. हे बघ आता आलंय. आई लगे आम्हाला सांगत होतो तुम्ही थांबा आमच्या जोडीला. बाबा बाबा जादू बा जादू यो कला दुर्कुस आपला झाला. ओके काम फिट. आता आपण हातपाय धुतो आणि झोपतो. तर मंडळी आता आपण पुढच्या प्रवासाला निघालो आहोत आणि आपण रेडी वगैरे झालोय. हे तोंड बी नाही धावलंय.
थांब, जाऊ नको.
ए रील स्टार बघा, रील स्टार तोंड नाही धावलं नाही काही नाही. इकडे बघा पब्लिक.
तोंड धुवून झोपलेलो परत तोंड नको धुवा.
पण तुम्हाला झोपली ना, झोपून उठल्यावर लोक तोंड होतं पहिले. चला तर मंडळी,
तोंड धुतला नाही धुतला तरी चिकना ब्रँड तो ब्रँडच असतो.
नाही नाही मी बघितलं हँडसम दिसता हो,
फर्स्ट कॉपी आहे आपली, फर्स्ट कॉपी.
हँडसम दिसता मी नक्कीच. बघा पब्लिक बघा, ही बघा नयन भाई, बघ नयन भाई, नयन भाईने जसं बावटा म्हणले, बावटा जादू जादू डर मुझसे. पालखी गेली, 20 मिनिटं झाली, लय लांब पालखी पोहोचली. आता आम्ही पोहोचू रात्री 10 वाजता. तुम्हाला दाखवतो आजच्या घडामोडी.
डायरेक्ट जेवाला आणि डायरेक्ट झोपाला, नो नाचाचा.
<laughs> डायरेक्ट नाचू नाही तर नाही नाचू आज सांगता नाही बाबा. कारण बघ कसं आहे चमच
बाबा एक भेटले आज किती दिवसान.
अरे पण ज्या गेले त्या दिवशी आवाज करा.
बघा, हे आपले दादांनी घेतले आपल्यासाठी.
ए त्याला घे, तुला 20 रुपयांनी घेतला त्यांनी
स्पॉन्सर स्पॉन्सर बाय
विनायक बबन मगर यांचे सरसे सरसे हार्दिक स्वागत.
आता.
शालदे आपली शालदे.
शाल घे, रिटर्न बी घ्यायला लागेल ती शाल आपल्याला.
20 रुपयांनी घेतला MUKESH MHATRE.
Sponsor bye
आला मॅची ना स्पॉन्सर
ताबडतोब स्पॉन्सर बनवू ना की ही कला लय आहे त्याच्यामध्ये.
कोणी केलाय हो?
हर्ष पाटील.
तुमच्या अध्यक्षांनी केले.
स्पॉन्सर लगेच का तो बघ.
अरे thank you यार नयन यार.
झाली सुरुवात. तर मंडळी फ्रीचा गोला बघा, चम्मच सॉरी गोला फ्रीचा, फ्रीचा गोला तर पोरांना रास मजा येते. तुला कसं वाटलं बा? हा पैसे दिले ना
जाऊन काय नाही.
मागची व्हिडिओ बघा, पैसे दिले दिले समजलं असेल तुम्हाला काय प्लॅनिंग आहे. इकडे बघा, हे बघा, हे टायसून 500 नादच झाले एकदम बादशाह. फ्रीचा बोला तर खाल्लाय मजा येत आम्हाला.
अरे भांडण होता वर्ष त्याशी, पण तूच पैसे दे.
सगळे आता ब्लॉगर एवढे आलेत ना काहीच, हा ब्लॉगर एवढे आले, बघणारे कमी ना, ब्लॉगर बदल जास्त.
अरे कोणतरी पैसे देत ना. आई बात. तर मंडळी चष्म्यावर खर्च केले मी आता जस्ट मिनिटांनी. हा बघा, तुम्ही बोला तोच तोच दाखवू दे. यो बघा, यो जुना आपला, या खर्च केला आता जस्ट. मस्त एकदम पद्धतशीर आहे. सूर्यदेवाकडे बघा बिंदास, काहीच नाही वाटत, कडक एकदम मस्त दिसा कसं ते बी सांगा रा. छावा आपले जरा 5 मिनिटं बसलेलो आणि ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक बाबा ही बघा ट्रॅफिक लय आहे. ट्रॅफिक मधले आम्ही स्ट्रगल करीत चाललो, स्ट्रगल लय मोठा स्ट्रगल आमचा. यो दमलो पण पुरा चरण स्वतः चाललाय चरण. तुम्हाला एक गोष्ट मी आज सांगायची होती स्पेशल. आमची जी मंडळी आहे ना, आमचा कुठला ग्रुपचा नाव काय रे? बेम बॉम्ब ग्रुप. त्याची एक खासियत आहे, त्याने ना त्यांना पेट्रोल पंपावरती ना ते 2 नंबर करायला जमतच नाही. त्यांना लागते एकर मध्ये जागा लागते, एकर मध्ये, कमी नाही एकर मध्ये. हे बघा याला खास करून लागतं एकर डालीच नाही. त्याला बोललो आपण इकडे जाऊ, मस्त पेट्रोल पंप असतात चांगले स्पेशल विथ एक्स्ट्रा पाणी जातील एकर मध्ये आगाला आणि पाणी येतील बाटलीमध्ये अर्धा 1 लिटर. खास यो.
काही बी राखतो तुझ्या आईची
हा टाकणार तू कसं टाकते, आमचं कसं टाकवता? हा कोण मी नाही, पहिले तू गेलेस व्हिडिओ माझ्याकडे.
बायांच्या बाथरूम मध्ये जातो कमी मार खाशील का? हे नाही
चिप्स बघा, चिप्स कुठले घेतले आतमध्ये? तुला काय भेटला रे?
पिचकारी चिंबोरी घेतली, चिंबोरी.
त्याला काय भेटले? चिंबोरी. हे बघ, बिना चपलीची वारी करताना झोपल्या बघा ना वर टूलवर.
तुला मी काय गादी घेतले का?
हा
गादी घेतले
नसू दे ना,
झोपायला घरात कसे गेले? घरात तिथं बाहेर झोपायचं ना मग घराच्या बाहेर.
चुकीची बाय भाई, चुकीचा आहे तुमचा हो, मला नाही आवडला. नाही तुला काय वाटतं त्याच्याबद्दल? तो तो
चप्पलच घालायची होती त्यापेक्षा.
सेलिब्रिटी बस किती भेटले त्याच्यात? उभं मारतो का? ए ओ ब्युटीफुल यार, बघा बघा ब्युटी.
कुठली फुल?
अरे धावतच बाबा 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 ऍक्सिडेंट झाले, पोरांना मजा किती आले. बाबा चांगला पारले बाबा, बघा पारला पारला, लय मजा आली पोरांना. पोरा बघा धावतच कोणत्या कोणाला तर मजा आली, अरे पोरांना मजा आले. बघ तो लेडीज बी बरोबर बाबा जावा दाखवतो झुम मारता. हे बघा, हे बघ, हे बघ कसा पारला बा बाई. मंडळी आता रात्रीचे वाजलेले आहेत 7:30 आणि आम्ही चालता अजून अजून भरपूर लांब जायचं, अर्धा घंट्याचा अजून पल्ला बाकी आहे. 8 8:30 होतील आम्हाला कंपल्सरी. आपली बघा पोरा बघा किती चालतात अजून माग बघा, पुढं पण चालतात, सगळीकडे चालतीच पोरा. पोरांचा तांडाच आहे.
चांगली बोल.
आणि दिलं सांगून फायदा.
बाबा आले अंग मग कसं चालतात हाताची घडी घालून मागे.
बा आताची गाडी बघा. बॅम बॉम्ब एकदा बोल जरा का आपला त्या ग्रुप बद्दल.
काय ते बेम बॉम्ब ग्रुप आहे यो, महाराष्ट्रात फेमस आहे ग्रुप बेम बॉम्ब.
बॅम बॉम्ब ग्रुप लय लय त्याला टोपला आणू आम्ही आता लयच.
बेम बॉम्ब बोलतात.
बॅम बॉम्ब बाबा उद्या
स्टारबक्सच्या रील्स बघा ना मग. अरे बाबा घाबरलो यालाच हाताला सापर नागाचा फणा आला.
हो बघा हो. कोणच्या बोलते करण भाई?
अरे जिंदगी में यांच्या
करण भाई कोणच्याशी बोलते? हा मित्र आहे का?
अरे भाऊजी मित्र एवढा नाव आहे तरी पण बोलतो कोण भाऊजी आहे आपला.
हा बघा मित्र आहे त्याचा, मित्राच्या भाऊजी आपला. तांडा चालले तांडा पोरांचा, अर्धा तांडा पोहोचला झोपली. बघा माग पोरा.
पोरांना म्हणजे पोरी येतील का आपले पोरात.
सॉरी यार, सॉरी यार, माय मिस्टेक यार. गाड्या बी येतात अंगावर डायरेक्ट मागच्या पेक्षा. निघून एक बसवाला डायरेक्ट अंगावाला डायरेक्ट ठोकला असता डायरेक्ट.
त्याला फुलगुच्छ दिले अभि लगेच.
फुलगुच्छ बाबा फुलांचा त्याच्या वर्षाव केला. चला बास
तुम्हाला माहिती आहे ना आगरी कोल्यांच्या शब्दात काहीतरी एक हुकमी बात असतच ना, असा अरे अंगावाले आगरी कोली आहेत किती केलं तरी लगेच शब्दात मारा.
पॉवरफुल मारा बोलतो बाबा, ते काळजाला लागला असतील ते शब्द माझ्या अंदाजे. हा
हो ना मुकेशच्या फुलाभरचा म्हणजे त्यांच्या होलीन एक नंबरला
8:55 झाले आता आणि आम्ही पोहोचलोय. ला आता झाले आज भयानकच इकडे पाय चप्पल नाही पोर आले खालती यायचं नाही बघा. आता झोपायला इथं मांडव आज लोटला डायरेक्ट बाबा, मांडव अक्का लोटला. आम्हाला व्हिडिओ आले, व्हिडिओ तुम्हाला एक छोटीशी याच्यामध्ये दाखवतो मी की बघा व्हिडिओ. हे बघ टँकर इथं पाण्याचा आपला हातपाय धुतो ना लगेच बाबा, लगेच जेवता लगेच झोपता. आज काही शक्ती नाही राहिली आता तुम्हाला दाखवण्यासाठी. जेवाला जेवू का नको मला विचार भरला आता. तुम्ही सांगा जेवू का कसं जेवू याच्या बाबा, तरी चालत लागते, थकलोय जीव माझा, जेवायलाच लागेल. इकडे बघा या बाबा वरम भाई करण भाई बघ करण भाई, करण भाई, करण भाई, भाई बिग फॅन भाई, बिग फॅन भाई. कसं वाटतं भाई बघा पुन्हा भरके लेके आए बाबा.
धावत आहे, धावत आज.
आज नाही ऐकत आम्ही कोणाला बघा नोकरी the finish game. हे बघा बाबा
तू खाशील ना?
यो
ए हे मारा ना मग काय
मंचुरियन आणलं बघा दादानी आपल्या भाऊनी मंचुरियन आणल्यात.
चालले
आपली सोय उत्तम दर्जाची केलेली आहे. हे बघा बाबा, हे बा हे मंचुरियन बघा पाचच आहेत.
एक ताट नवीन घे. याने चालतो ना. नाही ना. हा
बोलते ये दनको, अरे अंकल ते मंचुरियन दनको.
तर मंडळी, आता आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आपण ब्लॉगला एंड करत आहोत. आता आहे भारूड. भारूड बघण्याची शक्ती तर आपल्या अंगात नाही राहिली. आपले दादा आले, उद्या येणार आहे वाटतं, तो चालायला येणार ना. हा, आणि ही बघा संपूर्ण कमिटी आपली. आपला विनय भाई बघा आपली सोय करते येऊन गाडीन मस्त पहिले. टोपचा विषय याच्या पायाला आल्या फोर.